कोथिंबीर कशी आहे हो?
30 रुपये, 30, 60 वाला 30 रुपया.
चांगलेच सगळे.
ती 100ला, ही 50ला, 100ला तीन घे, या 200ला तीन घे.
आता मी मार्केटमधून जाऊन आली. सकाळी ब्लॉग चालू केला मार्केटमध्ये जाताना. आज मच्छी सुरमई आणली आहे आणि रियांशला आता मामाकडे गेला, त्याला घेऊन येते. आता मच्छी ठेवली आहे घरात, दाखवते तुम्हाला. आता मी वरती जाते मामाकडे, इकडे ठेवून आले त्याला, त्याच्यामुळे तिकडे जायचं आहे, त्याला घेऊन येते आणि मग मच्छी बनवते. करू त्याला घेऊन येते आधी. कोण आहे, कोण आहे रे तू, कोण आहे? आ चाकी नाही आणली मी रे बाबा. शिश शिश शिश. पनीर डान्स कर. तर मंडळी तुम्ही बघितलंच असेल मी मार्केटमध्ये जाऊन आली आहे आणि आता रियांशला पण घरी घेऊन आले आहे. मी मार्केटमध्ये जाताना रियांशला घेऊन गेली नव्हती, कारण आईकडे ठेवते, गर्दी खूप असते आणि त्याला पकडणं आणि मच्छी वगैरे पकडणं काही जमत नाही मला त्यामुळे. आणि त्याला चालत नेलं असतं तरी गर्दीतून त्याला चालताही आलं नसतं. तर आज आहे ना मी सुरमई आणली आहे. तर सुरमई मी आज काळ्या वाटणामधील सुरमई बनवणार आहे, सुरमई मसाला बनवणार आहे. आज फ्राय करणार नाही आहे, त्यासाठी मी ते काला वाटण कसं बनवते ते बघा. तर इथे पटापट अशी मी सगळं भाजून घेतले. 2 कांदे घेतलेत, एक अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे आणि एक टमाटर, असं सगळं मी असं गॅसवरती भाजून घेणार आहे.
तर गावरान पद्धतीने म्हणजे गावाला जसं बनवतात ना तसं मी आता मसाला बनवते इथे. गावाला चुलीमध्ये हे सगळं भाजलं जातं आणि नंतर मग मसाला पाट्यावरती किंवा असं वाटला जातो. पण आता सगळीकडे मिक्सर आहेत. पहिला पाट्यावरती वाटायचे जेव्हा आम्ही लहान होतो आणि आम्ही जेव्हा गावी होतो तेव्हा. आणि तुम्हाला माहीत आहे का माहीत नाही, वाहन म्हणतात, म्हणजे वाहन असतं असं छोटं बनवलेलं कोपऱ्यामध्ये, त्याच्यामध्ये वाटलं जातं मसाला. तेव्हा वाटला जायचा जेव्हा मी लहान होते तेव्हा. आता ते पूर्णपणे बंद झाले आणि मिक्सर आले सगळीकडे. तर इथे बघा सोलून घ्यायचा व्यवस्थित कांदा, काळा वगैरे भाग झाला आहे तो सगळा मी आता काढून घेते, कांदा टमाटर. सगळ्यात आधी मिक्सरमध्ये मी कोथिंबीर टाकली आहे. मी सगळं कट करून घेतलं आहे ऑलरेडी, टमाटर, कोथिंबीर, त्याच्यानंतर कांदा पण मी कट करून घेतला होता तो टाकला, कारण काय आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचा असतो त्यामुळे ते नंतर कट करावा लागतो. इथे 3-4 मिरच्या घेतल्या, आल्याचा तुकडा घेतला आहे आणि कापून घेतलेलं खोबरं जे मी आधी भाजून घेतलं होतं ते, आणि नंतर मग लसूण टाकून घेतलं आहे. आणि आता हे वाटून तयार करायचे मला.
मम्मा फिश बनवते रियांसाठी माझ्या. तू खाणार ना फिश? कसं खाणार फिश? अच्छा खाणार. तुला फिश आवडतं? अबे अबे तू छोटा आहेस ना मग.
तर तो मसाला चांगला असा परतून घ्यायचा तेलात. त्याच्यानंतर तिखट मसाला टाकून घेतला, आपल्याला पाहिजे तेवढा अंदाजाने टाका, कारण मी रियांशला भरून पण देणार होते त्यामुळे कमी टाकलं आहे. धने पावडर, गरम मसाला, जे घरगुती मसाले आहेत, हळद, मीठ, हे सगळं मी आता टाकून घेतलं. त्याच्यानंतर चांगलं असं तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय करून घेतला. मसाला चांगला शिजला गेला पाहिजे. त्याच्यानंतर मग त्याच्यात पाणी टाकून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये मी कोकम पण टाकलं आणि अशा प्रकारे सगळ्या मच्छी वगैरे टाकून आहे ना मस्त अशी शिजवू दिलं.
काय चालू आहे तुमचं रियांश? काय चालू आहे रियांश माझ्या?
छान असं जेवण केलं मी, रियांशला भरवून घेतलं आणि मग ही भांडी होती ती घासून घेतली आणि अगदी मस्त आणि परफेक्ट झालं होतं. आणि मी त्याच्याबरोबर एक भाकरी पण भाजली होती मला. आणि इव्हनिंगला आता मग ते आहेच, इव्हनिंगला पण मी भात आणि भाकरीच भाजणार आहे आज. तर कसा वाटला मला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. अगदी इझी आणि सोपा असा मी शेअर केला आहे आणि तुम्हाला आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि खूप खूप सपोर्ट करा मला, कारण काय मी माझा हा प्रयत्न आहे आणि मला खूप आवडतं काम हे करायला, म्हणजे मला व्हिडिओ करायला आवडायला लागलेत आणि रियांशमुळे मला बाहेर पण जाता येत नाही, त्यासाठी म्हणून मग मी हे व्हिडिओ करणं चालू केलं आहे यूट्यूबवर. तसं मला आवड आधीपासूनच होती पण सवड नव्हती आणि म्हणतात ना एक बायकांमध्ये जे घाबरटपणा असतो तो होता, तसंच होता काही. आणि आता मला अगदी इझिली मला घाबरायला पण होत नाही आहे व्हिडिओ बनवताना, बोलायला पण छान वाटते आणि मला काहीतरी असं शेअर केल्यावर वेगळाच आनंद भेटतो. आणि मी त्याच्यामध्ये बिझी होते, कारण दिवसभर घरातलं करून मला थोडा असं बोर व्हायचं, घरात बसूनच असायची मी रियांशबरोबर, त्यामुळे मला कंटाळा पण यायचा. आता असं वाटतं की मी काहीतरी काम पण करते आणि त्याच्यामुळे मला पण मस्त वाटते आणि दिवस पण निघून जातो लगेच, म्हणजे एडिटिंग करा, परत व्हिडिओ करा आणि रियांशला सगळं रियांशचं बघा, घरातलं करा, त्याच्यात मी बिझी झाले आहे. त्यामुळे मला यूट्यूबला व्हिडिओ करा, हे यूट्यूब करायला खूप आवडते. ही कामं करताना मला खूप आनंद भेटतो, कारण मला व्हिडिओ बनवायचा असतो आणि कामं पण करायची असतात, त्यामुळे आणि एक मोटिवेशन भेटतं काम करण्याचं ह्याच्यामधून. तर मला आवडतं, तुम्हाला आवडतं का नाही माहीत नाही, पण मला तुम्हाला जर आवडत असेल ना तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.